नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी, राज्याच्या राजकारणातून दोन महत्त्वाच्या घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे या ठिकाणी आता विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडी राज्यामध्ये सत्ता स्थापन करेल असं सर्वांनाच वाटत असतानाच अचानकपणे कल बदलले आणि विधानसभेला या ठिकाणी महायुती यांनी भरभरून मतदान केले घेतले आणि या ठिकाणी सत्ता स्वबळावरती महायुतीने या ठिकाणी जिंकले आणि महाविकास आघाडीचा धुवा उडाला. या ठिकाणी बरेच दिग्गज नेते पराभवामध्ये सामील झाले तर अनेक नेते यांची मंत्रिपदही हुकलेली आहे. अशातच रोज राजकीय घडामोडी घडत असतानाच आता येणाऱ्या निवडणुका म्हणजेच जिल्हा परिषद आणि नगरपालिका इतिहासात पहिल्यांदाच सर्वच महानगरपालिका ह्या बरखास्त झालेल्या असून कार्यकाळ संपलेला आहे. मात्र निवडणुका गेल्या पाच वर्षापासून कुठेही झालेल्या नाहीत. त्याचमुळे आता येणारी निवडणूक पुन्हा एकदा ताकदीनिशी लढायची आणि पुढे जायचं आणि सर्वां सर्वात जास्त महत्त्वाची निवडणूक राज्याच्या निवडणुकी इतकंच महत्त्व आणि इतर राज्यांच्या बजेटपेक्षाही सर्वात जास्त बजेट असलेली मुंबई महापालिका मुंबई महापालिका काही वरू करून भारतीय जनता पक्षाला आपल्या ताब्यात घ्यायची आहे, तर दुसरीकडे इतक्या वर्षांची ठाकरेंची सत्ता संपुष्टात येण्याच्या मार्गावरती आहे. अशातच आता राज्यामध्ये दोन राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. सात आणि आठ तारखेला या ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावरती शिक्कामोर्तब होणार आहे, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षासोबत जाऊन सर्वात मोठा घाटा मनसेला झाला आणि हेच मनसे आणि उद्धव ठाकरे, राज ठाकरे, उद्धव ठाकरे बंधू महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती एकत्र येण्यासाठी हालचाली सुरू झालेल्या आहेत. तर दुसरीकडे या ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होऊन म्हणजेच शरद पवारसुद्धा सत्तेत सामील होतील, भारतीय जनता पक्षामध्ये छगन भुजबळ जातील आणि त्याचबरोबर ते पुन्हा एकदा राष्ट्रवादी या या महाविकास आघाडीतून आणि उद्धव ठाकरे यांच्या महाविकास आघाडीतून बाहेर पडणार आहेत. तर राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे स्वतंत्रपणे दोघेही एकत्र येऊन निवडणूक लढणार असल्यामुळे ही रंगतदार निवडणूक ठरणार आहे. तर याबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद.